नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सत्यघटनेवर आधारित संतोष वाघमोडे लिखित आणि दिग्दर्शित तसेच निर्माते पियुष भाटे, उमेश तांदळे, सलीम नदाफ यांच्या प्रयत्नाने मेगास्टार फिल्म्स निर्मित खाकी हिस्का या वेबसिरीजचे मेगा ऑडिशन दिनांक 13/4/2025 रोजी सांगलीत पार पडणार असून यासाठी निर्माते दिग्दर्शक यांनी 20 ते 40 वयोगटातील कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी दिली. कलेचे माहेरघर असणाऱ्या सांगलीने आजपर्यंत अनेक चित्रपट, व्यावसायिक नाटक याच्या माध्यमातून अनेक कलाकारांना जीवनात यशाचा मार्ग मोकळा करून दिला आहे आणि त्याच्यामध्ये खाकी हिस्का या वेबसिरीजच्या माध्यमातून परत एक संधी कलाकारांना आपल्या कलेला वाव देण्यासाठी मिळते आहे. तरी सर्व कलाकारांनी या संधीचं सोनं करून घेण्यासाठी सांगलीत ऑडिशनला उपस्थित राहावे असे आवाहन मेगास्टार फिल्म्स टीमकडून करण्यात आलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.